श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये, तुम्ही खूप सेवा करून थकलेले आहात, खूप देवी देवतांना तुम्ही नवस केलेले आहेत, बरेचसे उपाय केलेले आहेत, तरी सुद्धा तुमच्या इच्छा पूर्ण होत नाहीयेत. तर यासाठी तुमची जी कोणती कुलदेवी असेल, प्रत्येकाची बघा कुलदेवी वेगवेगळी असते, तर तुमची जी कोणती कुलदेवी असेल तर आपल्या कुलदेवीचा भाग कसा बांधून ठेवायचा, कुलदेवीकडे आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी साकडं कसं घालायचं हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि या पद्धतीने जर कुलदेवीचा तुम्ही इच्छापूर्तीसाठी भाग बांधला तर शंभर टक्के काय, अगदी एक हजार एक टक्का आपल्या कुलस्वामिनीच्या कृपेने तुमची जी काही इच्छा असेल ती पूर्ण होईल. ती स्वतःबद्दल असू द्या किंवा आपल्या घरातील इतर मंडळींसाठी सुद्धा तुम्ही या पद्धतीने त्यांची इच्छा पूर्ण होण्यासाठी भाग बांधून ठेवू शकता. दोन तीन वेगवेगळ्या पद्धती सांगणार आहे, दोन तीन वेगवेगळे नवस बोलण्याचे यामध्ये प्रकार सांगणार आहे. तुम्हाला जे योग्य वाटेल त्या पद्धतीने तुम्ही करू शकता किंवा या तिन्ही पद्धती तुम्ही करू शकता. नक्कीच तुम्हाला याचा अनुभव येईल. हे अनुभव सिद्ध आहे. बऱ्याच वेळेला मी स्वतः सुद्धा याचा अनुभव घेतलेला आहे, त्याच्यामुळे नक्कीच तुम्हाला हा जो व्हिडिओ आहे तो तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल ठरेल. कारण बऱ्याच जणांचा असतो बघा, मी देवाजवळ खूप काही मागते, मी नवस बोलते, पण कधीच माझा नवस पूर्ण होत नाही. तर यानंतर असं म्हणायची वेळ तुमच्याकडे कधीच येणार नाही. त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात अगोदर हा नवस बोलण्यासाठी किंवा कुलदेवीचा भाग बांधण्यासाठी तुम्हाला तुमची कुलदेवी माहीत असणं अतिशय गरजेचं आहे. आणि आपली कुलदेवी ही कशी माहीत करून घ्यावी याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. अगदी त्याच्यावर कमेंट सुद्धा आहेत की यामुळे बऱ्याच जणांना त्यांची कुलदेवी ही माहीत झालेली आहे. त्याच्यामुळे तुम्ही तो नक्कीच व्हिडिओ बघू शकता आणि त्या पद्धतीने तुमची जी कोणती कुलदेवी असेल ती माहिती करून घेऊ शकता. आता तुम्हाला तुमची कुलदेवी माहीत आहे तर अशा वेळेला हा भाग कोण बांधून ठेवू शकतं, तर फक्त महिलाच का, असं अजिबात नाही. स्त्रिया, पुरुष, लग्न झालेले न झालेले, मुलं मुली, अगदी कोणीही आपल्या कुलदेवीला जे आहे ते या पद्धतीने आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी नवस बोलू शकतात. लग्न झालेलं असेल तर आपल्या सासरची जी कुलदेवी असेल ती, आणि लग्न झालेलं नसेल तर आपल्या माहेरची, आपल्या घरची जी कुलस्वामिनी असेल तर त्यांच्याजवळ आपल्याला हा नवस बांधाय नवस बोलायचं, त्यांच्याकडे हा नवस आपल्याला बोलायचा आहे. तर यासाठी काय करायचं, उत्तम वेळ बघा, सकाळची नऊच्या अगोदर जर हे केलं तर अतिशय उत्तम. आता हे काही असं बंधन नाहीये की नऊच्या अगोदरच करावं, पण मी ही वेळ का म्हणत आहे, कारण ही वेळ जी असते ती सात्विक वेळ असते. या वेळेला आपल्या डोक्यामध्ये विचारांचा गोंधळ नसतो. या वेळेला आपलं मन जे आहे ते एकाग्र होतं. तुम्ही बघा, नऊच्या नंतर दहाच्या नंतर इकडे तिकडे आवाज, आपल्या मनामध्ये डोक्यामध्ये शंभर विचार एक दिवसामध्ये प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये साठ हजार किंवा त्यापेक्षा जास्त विचार येतात.
असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे सकाळच्या वेळेला आपलं मन थोडंसं शांत असतं. त्या वेळेमध्ये जर तुम्ही केलं, अगदी मनापासून केलं तर शंभर टक्के आपली इच्छा पूर्ण होते. तुम्ही मी फक्त सांगितलं दिवसभरामध्ये कोणत्याही वेळेला कधीही तुम्ही केलं आणि हा भाग बांधताना तुमचं मन स्थिर नसेल, तुम्हाला विश्वासच नसेल तर मग त्याला काही अर्थ नाही. जेव्हा तुम्ही अतिशय म्हणजे हृदयापासून अंतःकरणापासून गोष्ट करता त्यावेळेला नक्कीच ती तुमची पूर्ण होते. अशी ही काळ्या दगडावरची रेघ असते. त्याच्यामुळे सकाळी देवपूजा झाली की या पद्धतीने आपल्याला भाग बांधून ठेवायचा आहे. मी जेव्हाही केलं ना तेव्हा मी सकाळच्याच वेळी केलं आहे आणि माझी इच्छा पण जी आहे ती पूर्ण झालेली आहे. मागे एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं बघा. तर यासाठी पहिली पद्धत आपण बघूया, त्याच्यानंतरच्या पुढच्या पद्धती सांगते. पहिल्या पद्धतीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, लाल कपडा घ्यायचा आहे. अगदी छोटासा म्हणजे आपल्या तळहाता एवढा लाल कपड्याचा तुकडा घ्या. कमीत कमी अकरा रुपये तरी तुम्हाला घ्यावे लागतील, यापेक्षा कमी नाही. अकरा रुपये, एकवीस रुपये, एक्कावन्न रुपये, एकशे एक, एक हजार एक, पाचशे एक, तुमच्या मनावर तुम्ही कितीही घेऊ शकता, पण कमीत कमी अकरा रुपये घ्यायचे. म्हणजे कसं एक नोट आणि एक सिक्का या पद्धतीने अकरा रुपये घ्यायचे आणि लाल कपडा घ्यायचा. देवासमोर दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि हा जो भाग आहे तुमच्या कुलदेवीचा जो वार असेल त्या दिवशी जर तुम्ही बांधला तर अतिशय उत्तम. पण नसेल, तुम्ही जेव्हा कधी व्हिडिओ बघताय तुम्हाला वाटलं की नाही मला आज बांधायचा आहे किंवा मला उद्या बांधायचा आहे तर त्या दिवशी सुद्धा तुम्ही बांधू शकता. सकाळी देवपूजा झाल्यावर देवासमोर दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायचा. त्यानंतर हा जो लाल कपडा त्याच्यामध्ये हे अकरा रुपये घेऊन आपल्यासमोर ठेवायचे, देवघरासमोर ठेवायचे. त्या अकरा रुपयांवर हळदी कुंकू अर्पण करायचं, थोड्याशा अक्षदा अर्पण करायच्या. त्यानंतर हे जे कापडासहित अकरा रुपये आहेत ते आपल्या हातामध्ये धरायचे. आता म्हणायचं कशा पद्धतीने बघा, जसं की आता आमची तुळजाभवानी आहे कुलस्वामिनी, तर तुळजाभवानी मातेचं तुम्ही नाव घ्यायचं, सुरुवातीला गणपतीचं नाव, तुळजाभवानी मातेचं नाव, त्यानंतर तुमचं नाव, तुमचं गोत्र. तुम्हाला जर तुमचं गोत्र माहीत नसेल तर काश्यप गोत्र म्हणायचं. तुमचं जे काही नाव असेल ते बोलायचं. तुम्हाला गोत्र माहीत नाही काही हरकत नाही, काश्यप गोत्र म्हणायचं. आणि माझी ही ही इच्छा आहे, मनोकामना आहे, ती पूर्ण होण्यासाठी तुमचं जे काही आडनाव असेल, जसं की आता आमचं जोशी आडनाव बघा, तर जोशी घराण्याची, जोशी कुळाची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी माते, मी प्रांजली, आपलं पूर्ण नाव, गोत्र काश्यप, आपल्याला माझी ही ही इच्छा पूर्ण होण्यासाठी साकडं घालत आहे, विनंती करत आहे, आई अंबे जगदंबे प्रार्थना करत आहे, माझी ही अशी अशी इच्छा पूर्ण होऊ दे आणि यासाठी मी हा भाग बांधून ठेवत आहे. आणि त्या कापडाची आपल्याला गाठ बांधायची, त्याच्यामध्ये जे आपण अकरा रुपये ठेवलेले आहे ते मध्येच ठेवायचं आणि त्याची गाठ बांधायची. आणि गाठ बांधल्यानंतर परत ती जी पुरचुंडी आहे आपल्या उजव्या हातामध्ये धरायची, अगदी आपल्या हृदयाच्या जवळ ठेवायची आणि मनातली मनात जे काही तुम्हाला तुमच्या कुलस्वामिनीला बोलावं वाटतं की ते कधीपर्यंत व्हावं, काय व्हावं, काय अडथळे येत आहेत, आई अंबे जगदंबे हे अडथळे दूर कर, जे तुम्हाला वाटतं ना अगदी मनापासून अंतकरणापासून बोलावं असं सगळं, की एवढंच बोलायचं का तेवढंच बोलायचं का, पाचच मिनिटं का एक मिनिट असं नाही. तुमच्या म्हणजे जोपर्यंत तुमचं मन स्थिर होत नाही की मला एवढं सगळं बोलायचं, शेअर करायचं, ते सगळं बोला. आणि त्यानंतर ही जी पुरचुंडी आहे, तुमच्या कुलस्वामिनीचा फोटो तुमच्या देवघरात असेल, टाक तुमच्या देवघरात मध्ये असेल किंवा मूर्ती असेल तर त्यांच्या समोर पायथ्याशी हे ठेवायचं आहे. ज्या दिवशी तुम्ही भाग बांधला त्या दिवशी ते तिथंच राहू द्या. दुसऱ्या दिवशी मग तुम्ही त्या फोटोच्या मागे किंवा कुलदेवीच्या आसपास इकडे तिकडे कुठे ठेवू शकता. ही झाली पहिली पद्धत. हे केल्यानंतर अगदी म्हणजे तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणारच नाही, एवढं म्हणजे तुम्हाला खरंच अनुभव येईल, तुमची जी कोणती इच्छा आहे, मनोकामना आहे ती पूर्ण होईल. आता दुसरी पद्धत आपण बघूया. दुसऱ्या पद्धतीसाठी आपल्याला नारळ हवा आहे. हे पण मी केलेलं आहे, स्वतः मी हे आजमावलेलं आहे. यासाठी आपल्याला पाणीदार नारळ घ्यायचा आहे. कोणीतरी ओटीमध्ये दिलेलं किंवा कोणीतरी आपल्याला मंदिरातून आलेलं हे नारळ घ्यायचं नाहीये. विकत पाणीदार चांगलं नारळ आणायचं. ते सोललेलं असू असू द्या किंवा शेंडी सहित असू द्या, काही हरकत नाही, फक्त आपल्याला नारळ हवे. नारळ आणून सकाळच्याच या देवपूजा झाल्यानंतर देवासमोर बसायचं, त्या नारळावर हळद कुंकू अर्पण करायचं, ते नारळ आपल्या दोन्ही हातामध्ये धरायचं. सुरुवातीला गणपतीचं स्मरण, त्यानंतर आपल्या कुलदेवीचं नाव, आणि मी अगोदर सांगितलं त्या पद्धतीने आपल्या कुलदेवीचं नाव घेऊन, आपलं नाव घेऊन, आपलं गोत्र बोलून माझी ही ही इच्छा पूर्ण व्हावी यासाठी तुमचं आडनाव बोलून या कुळाची कुलस्वामिनी, तुमची जी कोणती कुलस्वामिनी असेल त्यांना तुम्हाला मी असं म्हणजे मनोकामना करतो किंवा माझी ही इच्छा आहे ती पूर्ण करा बोलायचं, जे काही आहे ते नारळ हातात घेऊन सगळं बोलायचं आणि त्यानंतर हे जे नारळ आहे देवघराच्या समोर ठेवायचं. त्या दिवशी देवघराच्या समोर राहू द्यायचं. दुसऱ्या दिवशी मग पूजा वगैरे करताना काय करायचं की देवघराच्या आजूबाजूला तुम्हाला सारखं सारखं ते हलवावं लागणार नाही किंवा सारखं सारखं उचलावं लागणार नाही अशा ठिकाणी कुठेतरी ठेवायचं. आणि जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल त्यावेळेला तुम्ही जेव्हाही कधी तुमच्या कुलदेवीच्या मूळ पीठावर जाल तेव्हा तिथे हे जे नारळ आहे ते आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि हा जो भाग बांधलेला आहे हा सुद्धा जेव्हा तुमची इच्छा पूर्ण होईल त्याच्यानंतर घरातील सर्व कुटुंबियांनी आपल्या कुलदेवीच्या मूळ पीठावर जायचं आहे, कुलदेवीचा मान सन्मान करायचा आहे आणि यातील जे काही पैसे आहेत तिथे गुप्तदान पेटी असते बघा कुलदेवीची, तर त्याच्यामध्ये हे जे पैसे आहेत ते टाकायचे. अजून आपण पैसे टाकू शकतो पण हे जे आहेत ते आपल्याला तिथे टाकायचे आहेत. तर या पद्धतीने या दोन पद्धती आहेत की ज्याने आपण आपल्या कुलदेवीला आपल्या आपली जी इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी नवस बोलू शकतो किंवा पहिली पद्धत जी आहे त्याला भाग बांधणं म्हणतात, कुलदेवीसाठी भाग बांधणं. तर या पद्धतीने तुम्ही करू शकता, नक्कीच तुमची इच्छा मनोकामना जी आहे ती पूर्ण होईल. पण शेवटी हे नारळ आणि जे पैसे आहेत ते कुळदेवीच्या मूळ पीठावरच अर्पण करायचे आहेत. कारण बरेच जण विचारतील की ताई आम्हाला कुळदेवीच्या मूळ पीठावर जायला जमणार नाही, मग कसं करावं? तर बघा कुळदेवीला तर आपण वर्षातून एक वेळा त्यांच्या दर्शनासाठी जातच असतो ना, त्यामुळे हे तिथे जाऊनच करायचं आहे. जर तुम्ही कुळदेवीच्या दर्शनाला जात नसाल तर कुळदेवी मग तुमची इच्छा मनोकामना कशी काय पूर्ण करेल? आणि तिथे पण नुसतं गेले, फिरायला गेल्यासारखे गेले, फोटो काढले तर असं नाही. तिथे गेल्यानंतर कुळदेवीचा मान सन्मान करणं गरजेचं आहे. बघा, मी कधी ना मी म्हणजे प्रत्येक पौर्णिमेला मी तिथे औदुंबरला जाते, तिथे सुद्धा बरेच जण ना फोटो काढतात. मी तुम्हाला सांगते, मी आजपर्यंत म्हणजे मी तिथे फोटो काढलेला नाहीये किंवा मी कोणत्याही देवाच्या ठिकाणी गेली ना तर त्याच्यासमोर उभारून फोटो काढणार आणि हे करणार, मी असं कधीच करत नाही. आपण तिथे कुळदेवीचा आशीर्वाद घेण्यासाठी वर्षातून एकदाच तो योग आला, तोही घाई गडबडीत, आणि तिथे जाऊन तुम्ही फोटो काढताय, मग त्या सेवेला त्या याला काय अर्थ आहे? हा, तुम्ही अगदी मनापासून जे काही आहे ते सेवा वगैरे करा. तुमचं त्या सेवेत म्हणजे त्या देवीकडे बघणार नाही, पण तुमचं फोटो काढण्यामध्ये लक्ष, मग याला काहीही अर्थ नसतो. तुम्हाला फोटो काढायला आवडतं, काढायचे आहेत काढा, पण अगोदर सेवा जे काही मानसन्मान आहे कुलदेवीचा तो व्यवस्थित करा आणि त्याच्यानंतर बाहेर येताना निघताना तुम्हाला जो काही फोटो काढायचा आहे तो काढा. नाही तर सेवा राहिली एकीकडे फोटो काढायला गेल्यासारखंच झालं तर मग कसा कुलदेवीचा आशीर्वाद मिळेल? कशी कुलदेवी जी आहे ती आपल्या ज्या काही समस्या आहेत त्या ऐकून घेईल आणि त्यावर मार्ग दाखवेल. दररोज याचबरोबर कुलदेवीचा तुमच्या जोही कोणता मंत्र असेल तो नित्य नियमाने एक माळ आपण जपायलाच हवा. तुम्ही सर्व देवी देवतांची सेवा करताय, तुम्ही गुरूंची सुद्धा सेवा करताय आणि तुम्ही कुलदेवीची सेवा करत नाही तर तुम्हाला सेवेचा अनुभव येणार नाही. तुम्ही कोणत्याही देवी देवतांची सेवा करा, पण सर्वात अगोदर पहिलं स्थान जे आहे ते आपली कुलस्वामिनी आणि आपलं कुलदैवत यांना द्या आणि मग बघा तुमच्या कष्टाला, तुमच्या मेहनतीला नशिबाची साथ ही नक्कीच मिळेल आणि तुम्ही जो काही उपाय कराल, जी काही सेवा कराल त्याचे अनुभव हे तुम्हाला शंभर टक्के येतीलच येतील. त्याचबरोबर बघा की कुलस्वामिनीचा फोटो असेल, टाक असेल किंवा मूर्ती असेल, यापैकी काहीतरी आपल्या देवघरामध्ये असायलाच हवं. तुम्ही जॉब निमित्त, कामानिमित्त दुसऱ्या गावी राहताय, सगळे देवी देवतांच्या मूर्ती देवघरात ठेवल्या आणि कुलदेवीचंच काही ठेवलं नाही तर याने सुद्धा तुमच्या घरामध्ये बरकत राहणार नाही. कुलस्वामिनीचं टाक, फोटो किंवा मूर्ती काहीतरी आपल्या देवघरामध्ये असायलाच हवं आणि त्यांचं पूजन जे आहे ते आपण आपल्या देवघरामध्ये करा करायला हवं. कुलदेवीच्या टाकाशिवाय, फोटोशिवाय, मूर्तीशिवाय आपलं जे घर आहे ते अपूर्ण आहे. त्यामुळे यांना आपल्या घरामध्ये अगोदर स्थान द्यायचं आहे, त्यानंतर आपण आलो. श्री स्वामी समर्थ.